नमस्कार, या नोटीसच्या माध्यमातून पुन्हा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पवित्र पोर्टलवरती सध्या टप्पा दोन अंतर्गत आपले पसंतीक्रम जनरेट करून पण लॉक करण्याची सुविधा पा उपलब्ध आहे आणि दोन तारखेपर्यंत म्हणजे पा उद्या हा शेवटचा दिवस असणार आहे की तुम्हाला पसंतीक्रम जनरेट करून पण लॉक करता येतील. जर तुम्ही पा पसंतीक्रम जनरेट करून पा लॉक केले नाही, जर वेळेत लॉक केले नाही तर या ठिकाणी तुम्हाला या शिक्षक भरतीमध्ये पा भाग घेता येणार नाही. त्यामुळे आपण सर्वांनी आपले पसंतीक्रम पा जनरेट करून पा वेळेत लॉक करायचे आहेत. विथ इंटरव्ह्यूचे वेगळे लॉक करायचे आहेत आणि विदाउट इंटरव्ह्यूचे पा वेगळे वेगळे लॉक करायचे आहेत. म्हणजे तुम्हाला स्वतंत्र असेल, तुम्हाला फक्त विथ इंटरव्ह्यूचे करायचे असतील तर विथ इंटरव्ह्यूचे करू शकता, विदाउटचे करायचे असेल तर विदाउटचे करू शकता. परंतु जे पसंतीक्रम तुम्ही पण लॉक करणार नाहीत तर त्या प्रक्रियेमध्ये तुम्हाला पा भाग घेता येणार नाही. आता ठिकाणी पसंतीक्रम कशा प्रकारे पण लॉक करायचे या संदर्भातील आपण थोडक्यात माहिती या ठिकाणी पाहणार आहोत. यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. त्यापूर्वी जर तुम्ही पा टेट तीन परीक्षेची पा तयारी करत असाल आणि जर तुम्हाला पा फास्ट ट्रॅक बॅच पा लाईव्ह प्लस रेकॉर्डिंग जॉईन करायचे असेल, ज्याच्यामध्ये तुम्हाला गणित, बुद्धिमत्ता, इंग्रजी, मराठी हे I B P S pattern अनुसार पा पूर्णपणे शिकवले जात आहेत, तर विजय भव दोन पॉईंट दोन नावाची बॅच तुम्हाला विजय एक्झाम नीती नावाच्या ऍप्लिकेशनवरती पा जॉईन करता येईल. फक्त एक हजार रुपये पा एवढीच पा फी आहे. एक्झाम नीती नावाचं ऍप्लिकेशन डाउनलोड करून घ्या गुगल प्ले स्टोअरवरून आणि बॅच जॉईन करा, किंवा त्याची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल. तसेच जर तुम्हाला टेटची टेस्ट सिरीज पा जॉईन करायची असेल तर तुम्हाला I B P S pattern अनुसार पा टेस्ट सिरीज पा जॉईन करता येईल. आज आणि उद्या म्हणजे दोन मे पर्यंत महाराष्ट्र दिनानिमित्त खास सवलत आहे. पा तीन महिन्यासाठी फक्त दोनशे नव्याण्णव मध्ये तुम्हाला I B P S pattern अनुसार पा टेस्ट सिरीज जॉईन करता येईल. पा ऑनलाईन टेस्ट सिरीज आहे, तुम्ही लॅपटॉपवरती किंवा मोबाईलवरती पा याची पा प्रॅक्टिस करू शकता. तसेच जर तुम्हाला फक्त एक महिन्यासाठीची पा टेस्ट सिरीज जॉईन करायची असेल तर पा दोनशे एकोणपन्नास मध्ये तुम्हाला ती टेस्ट सिरीज पा जॉईन करता येईल. दोन मे पर्यंत ही ऑफर असेल पा. यासाठी तुम्हाला ऑनलाईन अभ्यास नावाचे ऍप्लिकेशन किंवा ऑनलाईन अभ्यास ही जी वेबसाईट आहे तर ही यूज करून तुम्हाला त्या ठिकाणी जॉईन करता येईल. त्या ठिकाणी आता आपण प्रत्यक्षात पाहूया. त्या ठिकाणी पसंतीक्रम पा लॉक करत असताना किंवा तुम्ही ज्यावेळेस पा असाइन करता त्यावेळेस तुम्हाला काही गोष्टी पा लक्षात ठेवायच्या की बऱ्याच जणांच्या आता काय होतं की शेवटचे दोन दिवस आहेत आणि त्याच्यामुळे बऱ्याच जण कन्फ्युजन आहेत, कन्फ्युजन मध्ये आहेत की ठिकाणी आम्ही प्रेफरन्स कशा प्रकारे लॉक करू. तर लक्षात ठेवा की तुम्ही ज्यावेळेस प्रेफरन्स जनरेट करता, जनरेट झालेले प्रेफरन्स तुम्ही फक्त चेक करायचे आहेत की तुमच्या विषयानुसार आलेले आहेत का. बरेच जण म्हणतात की सर त्या ठिकाणी आमच्या कास्टला जागा नाही, मग आम्ही त्या ठिकाणी प्रेफरन्स देऊ का नको. तर ओपनला जागा असेल तरीही पा कास्टमध्ये जे उमेदवार असेल त्यांना पा प्रेफरन्स जनरेट होतील. जर तुम्ही पा नववी ते दहावी किंवा नववी ते बारावीला असाल तर तुम्हाला ओपनचे सुद्धा पसंतीक्रम येणार आहे, हे लक्षात ठेवा. हा, जर तुम्ही पा टीईटी सीटेट कास्टमधून पास असाल तर तुम्हाला फक्त कास्ट म्हणजे पहिली ते पाचवी किंवा सहावी ते आठवीला फक्त आठवीला फक्त तुम्हाला कास्ट अनुसार पा पसंतीक्रम येतील. परंतु त्या ठिकाणी तुम्ही जरी तुम्हाला पसंतीक्रम आलेले असतील फक्त तुम्ही तुमच्या विषयानुसार म्हणजे जर सहावी ते आठवी, नववी दहावी किंवा अकरावी ते बारावी तुम्हाला पसंतीक्रम आले असतील तर ते फक्त चेक करायचे की तुमच्या विषयानुसार आहेत का. तसेच या ठिकाणी तुम्ही हा जो काय पा अनुदान जो प्रकार आहे म्हणजे पा एडिट टाईप तो बघायचा आणि त्या अनुसार तुम्ही पसंतीक्रम द्यायचे आहेत.
आता सर्वस्वी या ठिकाणी तुम्हाला पा स्वतंत्र असणार आहे की तुम्ही पसंतीक्रम पा कसे द्यायचे. पा बरेच जण असं म्हणतात की आमच्या कास्टच्या जागा असतील तर आम्ही त्याला आधी पसंतीक्रम दिला म्हणजे आमचा विचार त्या ठिकाणी आधी होईल का, तर असं नाही. तुमच्या टेटच्या मार्कानुसार आणि तुम्ही जे काय पा पसंतीक्रम देता तर त्या अनुसार तुम्हाला त्या ठिकाणी मेरिट अनुसार त्या त्या ठिकाणी पा घेतलं जातं. म्हणजे थोडक्यात तुम्ही पसंतीक्रम देत असताना अशा प्रकारे द्यायचे की या ठिकाणी स्वतःच्या जवळचे आधी जे काय पा संस्था असतील, जे काही जिल्हे असतील ते आधी द्या. म्हणजे तुम्हाला जास्त मार्क आहेत आणि तुम्ही लगेचच बा जास्त जागा एखाद्या संस्थेमध्ये आहेत म्हणून लांबचा जिल्हा किंवा लांबच्या संस्था टाकल्या तर तुमचं सिलेक्शन त्याच ठिकाणी होईल, परत बदलीला वगैरे पण प्रॉब्लेम येतात. त्यामुळे काय करा की तुमच्या जवळच्या ज्या काय पा संस्था आहेत त्या बघा. म्हणजे थोडक्यात समजा तुम्हाला एखादा जवळचा जिल्हा कोणता आहे, पा पुणे जवळ असेल, नंतर समजा तुम्ही सातारा जवळचा असेल तर त्याप्रमाणे तुम्ही काय करायचे, जवळजवळचे जिल्हे आधी पा असाइन करून घ्या. आता पा या ठिकाणी मी असाइन पा केले आहेत, पा असाइन केले आहेत बघा या ठिकाणी सुरुवातीला पा अहिल्यानगर आहे, नंतर पुणे, नंतर कोल्हापूर, सातारा, नंतर मी आता या ठिकाणी मिक्स मध्ये पा घेतलेले आहेत. मग या ठिकाणी सुद्धा तुम्ही पा विचार करायचा आहे की तुम्हाला अकरावी ते बारावीला आधी प्रेफरन्स द्यायचा, सहावी ते आठवीला आधी द्यायचा, नववी दहावीला आधी द्यायचा. तर तुम्हाला चांगले मार्क असतील, तुमचं बीएड असेल तर तुम्ही अकरावी ते बारावीला पसंतीक्रम पा आधी देणं कधीही पा चांगलं. मग तुम्ही त्या अनुसार पा पसंतीक्रम द्या. परंतु जर समजा तुम्हाला लांब जायचं नसेल आणि तुम्हाला अकरावी ते बारावीच्या किंवा नववी दहावीच्या जागा तुमच्या जिल्ह्यामध्ये नसतील तर तुम्ही मग पहिली ते पाचवीला तुमच्या स्वतः जिल्ह्यामध्ये राहायचं आहे म्हणून तुम्ही पहिली ते पाचवीसाठी आधी पसंतीक्रम देऊ शकता. सर्वस्वी हे या ठिकाणी तुम्हाला लांब जायचं आहे, तुम्हाला अकरावी ते बारावी जॉब करायचा काय एक ते पाच जॉब करायचा, हे सर्वस्वी तुम्ही ठरवून त्याप्रमाणे तुम्ही तुम्हाला काय करायचे पसंतीक्रम असाइन करायचे आहेत. तर लक्षात ठेवा. तर बघा अशा प्रकारे तुम्ही जे पसंतीक्रम आहे त्या ठिकाणी असाइन करून घ्या. पसंतीक्रम असाइन केल्यानंतर या ठिकाणी एक महत्वाचं पा पाहायचं आहे की तुमच्या तुम्हाला जे पसंतीक्रम आलेले आहे तुमच्या विषयानुसार आहेत का. म्हणजे बघा आता या ठिकाणी बघा science, chemistry, science, chemistry, mathematics, science. म्हणजे जर समजा तुमचा केमिस्ट्री विषय असेल तर तुमचा बायोलॉजी असेल किंवा कोणताही असेल तर तुम्हाला तुमच्या त्या विषयाचे पसंतीक्रम येतील, सायन्सचे येतील आणि गणित विज्ञानाचे म्हणजे कॉमन तुम्हाला जे काही पसंतीक्रम आहेत ते येणार आहेत. आता ज्यांचा आर्ट आहे तर आर्टवाल्यांसाठी काय होतं की बऱ्याच जणांनी आपले जे स्वप्रमाणपत्र आहे ते भरत असताना जे काही तुमचे गौण विषय असतात तर ते विषय सुद्धा त्या ठिकाणी नोंदवलेले असतात आणि त्यामुळे तुम्हाला पसंतीक्रम जनरेट होताना त्या विषयांचे पण येतात. त्यामुळे पहा आर्टवाल्यांचा हा एक मोठा प्रॉब्लेम आहे की तुमचा समजा मुख्य विषय पहा हिस्ट्री आहे. आता समजा एक एक्झाम्पल म्हणून सांगतो, त्यानुसार तुम्ही बघायचं की तुमचे स्पेशल विषय कोणते आहेत. जर तुमचा स्पेशल विषय तुमचा हिस्ट्री आहे परंतु तुमचा गौण विषय मराठी आणि पहा इंग्रजी आहे, तुम्ही फक्त हिस्ट्री विषय स्वप्रमाणपत्रामध्ये नोंदवणं गरजेचं होतं, परंतु तुम्ही काय केलं मराठी आणि इंग्रजी हे विषय गौण असताना पण नोंदवले आणि त्यामुळे तुम्हाला पसंतीक्रम येताना इंग्रजी आणि पहा मराठीचे पण आले हिस्ट्री सोबत. मग तुम्हाला पसंतीक्रम देत असताना मराठी आणि पहा इंग्रजी पसंतीक्रम देऊन चालणार नाही, कारण ते तुमचे पहा मुख्य विषय नाहीत. त्यामुळे हे लक्षात ठेवा, जे तुमचे मुख्य विषय नाहीत तर त्याचे पसंतीक्रम देऊ नका. जर तुम्ही त्याचे पसंतीक्रम दिले आणि तुमची त्या विषयावरती पण निवड झाली तर कागदपत्र पडताळणीमधून त्या ठिकाणी तुम्हाला बाद ठरवलं जाईल. कितीही तुम्हाला मार्क असले तरी सुद्धा तुम्हाला बाद ठरवलं जाईल. त्यामुळे तुमचा मुख्य विषय कोणता आहे तो या ठिकाणी तुम्ही पाहायचा आणि तशा सूचना पा स्पष्टपणे पा दिल्या आहेत. तुम्ही स्वप्रमाणपत्रामध्ये जी माहिती भरली त्या अनुसार तुम्हाला सिस्टीम पा पसंतीक्रम जनरेट करून देते. त्यामुळे तुम्ही असं म्हणायचं नाही की मला मग त्या विषयी पसंतीक्रम का आले किंवा मग मी का देऊ नये ते. लक्षात ठेवा, तुमचा सर्वस्वी बी एचा किंवा तुमचा एम एचा, एम एस सीचा, बी एस सी जो काय तुमचा मुख्य विषय जो तुम्ही नोंदवला तर त्या अनुसार तुम्हाला पसंतीक्रम येतात आणि त्याच अनुसार तुम्ही पसंतीक्रम द्यायचे आहेत. तर हे तुम्ही सर्वस्वी त्या ठिकाणी असाइन केल्यानंतर शेवटी आपण हे पसंतीक्रम पा सेव्ह करायचे आहेत. पा पसंतीक्रम तुम्ही सेव्ह झाल्यानंतर एकदा इथं बघा की तुम्ही सगळे पसंतीक्रम असाइन केलेत का, तुम्हाला जेवढे आले होते तेवढे तुम्ही असाइन केलेत का, not assign किती आहेत. आता जर समजा तुम्हाला एखाद्याला वाटलं की जे not assign आहेत याच्यामध्ये माझा एखादा पसंतीक्रम राहिलेला आहे आणि तो सुद्धा मला आता द्यायचा आहे, तर या स्टेजला तुम्हाला पा पाठीमागे जाता येतं. यासाठी तुम्हाला पा या उजव्या साईड सॉरी डाव्या साईडला असाइन प्रेफरन्स हा ऑप्शन आहे. तुम्ही डायरेक्टली असाइन प्रेफरन्स यावरती पा क्लिक करू शकता किंवा त्याच्यावरती पा सिलेक्ट प्रेफरन्स म्हणजे तुमचा तो सिलेक्ट करायचा राहिला असेल तर select preference of your choice यावरती पा क्लिक करायचं. नंतर बघा या ठिकाणी कोणता जिल्हा राहिला तो या ठिकाणी बघायचा आणि पा सर्च करायचं, तर तो तुमचा पसंतीक्रम आला की तुम्ही तो आधी ऍड करून घ्यायचा आणि नंतर मग तुम्हाला असाइन वरती क्लिक करून तुम्ही या ठिकाणी असाइन करायचे. असाइन करून तुम्हाला ते पसंतीक्रम पा सेव्ह करायचे. या ठिकाणी तुम्हाला दिसेल की तुम्ही किती प्रेफरन्स पा दिलेले आहेत. आता मग या ठिकाणी तुमचा प्रेफरन्स पा नंबर येणार आहे. या नंबर अनुसार तुम्ही पसंतीक्रम असाइन केले त्या नंबर अनुसार तुमचे पसंतीक्रम आलेले आहेत का हे एकदा बघा आणि त्याच्यानंतर तुम्हाला पुढे सेव्ह अँड पा नेक्स्ट याच्यावरती क्लिक करायचं आहे. सेव्ह अँड पा नेक्स्ट याच्यावरती पा क्लिक केल्यानंतर तुमची जे काय तुम्ही पसंतीक्रम पा नोंदवलेले असतात क्रमानुसार तर त्याची या ठिकाणी पा लिस्ट येणार आहे. ही लिस्ट सुद्धा एकदा काळजीपूर्वक बघा की एखादा पसंतीक्रम राहिलेला आहे का, एखादा वेगळाच पसंतीक्रम तुम्ही दिलाय का, किंवा जो द्यायचा नव्हता लांबचा तो दिलेला आहे का हे बघा. आणि जर या ठिकाणी वाटलं की तुम्हाला तो कमी करायचा आहे तर तुम्ही या ठिकाणी तो पा कमी करू शकता. कमी करण्यासाठी तुम्हाला परत एकदा असाइन प्रेफरन्स वरती पा यावं लागेल आणि तिथून तुम्ही तो कमी करू शकता. म्हणजे त्याच्या त्याच्यासमोर जेव्हा टिक काढली की तो पण निघून जाईल. परत ते पसंतीक्रम सेव्ह करायचे म्हणजे तुमचे त्या ठिकाणी पसंतीक्रम सगळे येतील. नंतर तुम्हाला लॉक करण्यासाठी आता ही शेवटची स्टेज झाली. आता मी बाकीच्या सगळ्या गोष्टी पण सांगितल्या तुम्हाला पसंतीक्रम कशा प्रकारे द्यायचे, कशा प्रकारे तुम्हाला असाइन करायचे, असाइन राहिला असेल एका तो कशा प्रकारे असाइन करायचा. आता ही शेवटची स्टेज आहे की या ठिकाणी तुम्हाला पसंतीक्रम लॉक करायचे. तुम्ही सगळी पा प्रोसेस केली आणि जर तुम्ही पा पसंतीक्रम लॉकच करायचा विसरून गेला तर मात्र या ठिकाणी तुम्हाला या प्रक्रियेमधून पा बाहेरच राहावं लागेल. यासाठी आपण डिक्लेरेशन वरती पा टिक करायची, लॉक प्रेफरन्स यावरती आपण पा क्लिक करायचं. लॉक प्रेफरन्स यावरती पा आपण क्लिक केलं की या ठिकाणी तुम्हाला इन्फॉर्मेशन येत आहे की या ठिकाणी तुम्हाला काय करावं लागेल, सिक्वेन्स तुम्ही प्रॉपर अरेंज केलेले आहेत का याबद्दलची माहिती तुम्हाला येते. आपण पा येस यावरती पा क्लिक करायचं. येस यावरती क्लिक केले की तुम्हाला ओ टी पी येईल. ओ टी पी टाकून या ठिकाणी कॅप्चा कोड टाकायचा आणि पा व्हेरीफाय ओ टी पी यावरती क्लिक करायचं.
तर पहा आपण व्हेरीफाय ओ टी पी यावरती पहा क्लिक करूया. व्हेरीफाय ओ टी पी यावरती आपण क्लिक केलं या ठिकाणी तुम्हाला तुमचे प्रेफरन्स पहा लॉक झालेले दिसतील आणि तुम्ही ते लॉक केलेले प्रेफरन्स पहा डाउनलोड करून पहा घेऊ शकता, त्याचे प्रिंट तुमच्या जवळ पहा ठेवू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही या ठिकाणी प्रेफरन्स पहा लॉक करू शकता विदाउट इंटरव्ह्यूचे. तुम्हाला खाली या ठिकाणी पहा डिक्लेरेशन दिसेल, तुमची साईन वगैरे पहा दिसणार आहे, तुम्ही कधी लॉक केले तर त्याची सगळी माहिती पहा दिसणार आहे, याची प्रिंट काढून ठेवा. आणि जर तुम्हाला वाटलं की बाबा याच्यामध्ये पण काही चुका आहेत तर तुम्ही लॉक केलेले प्रेफरन्स परत एकदा अनलॉक करू शकता. अनलॉक करण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी बघा डाव्या साईडला पहा अनलॉक प्रेफरन्स हा एक ऑप्शन दिसेल, यावरती पहा क्लिक करा. यावरती क्लिक करून खाली यायचं आहे पहा डिक्लेरेशन याच्या समोर पहा टिक करायची आणि अनलॉक प्रेफरन्स हा जो ऑप्शन आहे तो पहा हायलाइट होईल, यावरती क्लिक करून ओ टी पी येईल, ओ टी पी टाकायचा, व्हेरीफाय करायचा, तुमचे प्रेफरन्स अनलॉक होतील. आणि नंतर तुम्ही परत नव्याने तुम्हाला जो काही चेंज करायचा, जे काही प्रेफरन्स द्यायचे, जे ऍड करायचे, ते नको आहे ते काढून टाकायचे, ते काढू शकता आणि परत प्रेफरन्स तुम्हाला लॉक करायचे आहेत. अशाच पद्धतीने तुम्ही या ठिकाणी जे विथ इंटरव्ह्यूचे प्रेफरन्स आहेत ते पहा जनरेट करायचे आहेत. नंतरची प्रोसेस, तर जनरेट प्रेफरन्स यावरती आपण पहा क्लिक करायचं, तुमचे प्रेफरन्स पहा जनरेट होतील आणि त्याच अनुसार तुम्हाला मग प्रेफरन्स पहा या ठिकाणी ऍड करायचे आहेत. जवळचे जिल्हे, नंतर जवळच्या संस्था, नंतर तुमच्या किंवा अकरावी ते बारावी, म्हणजे या सर्व गोष्टींचा पहा विचार करायचा. बाकी तुम्हाला फक्त लक्षात ठेवायचं की तुमच्या विषयानुसार पसंतीक्रम आलेले आहेत किंवा नाही, हेच एकदा एकदा बघायचं. बाकी तुमच्या कास्टला जागा त्या ठिकाणी आहे, ओपनला आहे, मग आमच्या कास्टला नाही, याचा कोणताही विचार करू नका, अन्यथा तुम्हाला खूप वेळ जाईल. कारण पहा विथ इंटरव्ह्यूचे प्रेफरन्स तुमचे तीनशे चारशे एवढे प्रेफरन्स असतात आणि तुम्ही पहा प्रत्येकच जाहिरात ओपन करून पहा बघू शकत नाही की आमच्या कास्टला जागा आहेत का, ओपनला जागा आहेत का. कारण पहा जे रोस्टर असतं, ज्या काही पहा जाहिराती असतात ते पहा कॉमन असतात, त्याच्यामुळं आणि जर तुमचं सायन्स असेल तर तुम्ही इंग्लिश मीडियम आणि पहा मराठी मीडियम दोन्ही ठिकाणी तुम्ही ॲप्लिकेबल असता. म्हणून काही जाहिराती पहा मराठी माध्यमाच्या आहेत, कारण ते चुकून त्यांनी पहा मराठी माध्यम टाकले, काही ठिकाणी पहा इंग्लिश माध्यम टाकलेलं आहे. त्याच्यामुळे तुमचं जर सायन्स असेल, तुमचं एम एस सी असेल, बी एस सी असेल, बी एस सी बी एड असेल तर या ठिकाणी तुम्ही मराठी इंग्रजी दोन्ही पहा पसंतीक्रम पहा देऊन ते लॉक करू शकता. तर बघा अशा पद्धतीने प्रेफरन्स हे दोन तारखेपर्यंत म्हणजे पहा उद्यापर्यंत जनरेट करून तुम्हाला ते लॉक करायचे आहेत. आणि कशा प्रकारे द्यायचे, कशा प्रकारे लॉक करायचे, आसन कशा प्रकारे करायचे या संदर्भात आपण एक थोडक्यात माहिती बघितली, कारण याबद्दलचा आपण डिटेलमध्ये व्हिडिओ पहा ऑलरेडी अपलोड केलेला आहे. पण बऱ्याच जणांच्या ठिकाणी काही प्रॉब्लेम होते, त्याबद्दल तुम्हाला मी सांगितले की पसंतीक्रम कशा प्रकारे आपलं देणं योग्य असतं. बऱ्याच जणांच्या मनामध्ये काही संभ्रम होते की पसंतीक्रम मी जो आधी दिलेला आहे तर त्या ठिकाणी माझा आधी सिलेक्शन होईल का, असं नाही. तर त्या ठिकाणी ज्या विद्यार्थी जास्त मार्क असतील, म्हणजे थोडक्यात आपण म्हणूया की एक एक पसंतीक्रम आहे आणि त्या ठिकाणी दहा लोकांनी त्या जागेसाठी त्या संस्थेसाठी पसंती दिली तर त्या दहा पैकी ज्याचे जास्त मार्क आहेत तर त्याचं आधी सिलेक्शन होणार. तुम्ही आधी पसंतीक्रम दिला म्हणून तुमचं सिलेक्शन नाही होणार, तर टेटच्या मार्कावरती पण सिलेक्शन होतं. त्याच्यामुळे लक्षात ठेवा, आपल्या जवळून लांब अशा प्रकारचे आपले पसंतीक्रम असायला पाहिजे.
ज्याच्यामुळे या ठिकाणी तुम्हाला उगाच म्हणजे घरापासून लांब जाण्याची आवश्यकता भासणार नाही. तर तुम्हाला सर्व गोष्टी पहा समजल्या असतील अशी अपेक्षा आहे. पहा लवकरात लवकर म्हणजे उद्यापर्यंत पसंतीक्रम पहा जनरेट करून पण लॉक करा, तरच तुम्हाला पहा या प्रोसेसमध्ये राहता येईल. जर तुम्ही पसंतीक्रम लॉक करायचा विसरून गेला तर मात्र तुम्हाला या प्रोसेसमध्ये पहा राहता येणार नाही. तुम्हाला टेट तीन साठी पहा टेस्ट सिरीज जॉईन करायची असेल तर ऑनलाईन अभ्यास डॉट कॉम या वेबसाईटला जाऊन तुम्ही त्या ठिकाणी तीन महिन्याची दोन एक महिन्याची जी टेस्ट सिरीज आहे ती पहा जॉईन करून घेऊ शकता. तसेच तुम्हाला fast track batch live plus record join करायचे असेल तर एक्झाम नीती नावाचं ॲप्लिकेशन डाउनलोड करून घेऊन त्या ठिकाणी बॅच तुम्ही जॉईन करू शकता. तर व्हिडिओ आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक, व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशा प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या मध्ये. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.